बाहेर घ्या त्याला, बाहेर घ्या त्याला, बाहेर घ्या, चला बाहेर घ्या त्याला.
ते लाल शर्ट वाले.
अरे ते बाहेर घ्या, लाल शर्ट वाला. ए, ए, अरे बात काय को कर रहा, हम हमारा काम कर रहे हैं ना.
आजची नारेगावची जी कारवाई ती जय भवानी चौकापासून ते आपल्या नारेगाव डम्पिंग ग्राउंड इथपर्यंत कारवाई चालू आहे आणि या कारवाईमध्ये साधारण साडेतीनशे ते चारशे मालमत्ता ह्या प्रथमदर्शनी बाधित होत असल्याचे निदर्शन आलेले होते. त्यानुसार आपण आवाहन केल्यानंतर साधारण एक दीडशेच्या घरामध्ये लोकांनी स्वतःहून काढून घेतलेले आहे, पण एक दोनशे ते सव्वा दोनशेच्या दरम्यान अद्यापही मालमत्ता इथं बाधित होतील आणि त्या काढण्याचं महानगरपालिकेतर्फे आज रोजी कारवाई चालू आहे.
कशा पद्धतीने आज म्हणजे
किती जेसीबी आहेत? आज आमच्याकडे पंधरा जेसीबी आहेत, पाच पोकलेन आहेत, वीस टिपर आहेत, दोन अग्निशमन आहेत, दोन रुग्णवाहिका आहेत, दोन कोंडवडे आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात साडेतीनशेचा बंद म्हणजे साडेतीनशे महानगरपालिकेचे कर्मचारी आणि दोनशेच्या घरामध्ये पोलीस अधिकारी कर्मचारी असं पूर्ण आलेलं आहे. सुरुवातीला त्यांना फक्त एक फिजिकल मार्किंग देणं अपेक्षित होतं असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांच्या विनंतीला मान दिला आम्ही आणि दुपारपर्यंत त्यांना जी अपेक्षित असलेली, आम्ही टोटल स्टेशन सर्वे केलेलं होतं, पण त्यांना प्रत्यक्ष फिजिकल मार्किंग अपेक्षित होती, त्यानुसार आम्ही फिजिकल मार्किंग करून दिलेली आहे. आणि दिल्यानंतर त्यांची जेव्हा खात्री पटली तेव्हा त्यांनी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे.
महानगर
नागरिकांच्या तक्रारी रस्ता लवकर करावा.
बरं, ना काही नागरिकांचे घर सुद्धा महानगरपालिकेने पाडले न पाडण्याचा निर्णय घेतलेला आहे.
महानगरपालिका हे अशी कारवाई करू शकत नाही घरांवर, कारण महानगरपालिकेला उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत की पंधरा ऑगस्ट पर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई निवासी घरांवरती करायची नाही. त्यामुळे आम्ही निवासी घर असतील, शाळा असतील, शासकीय कार्यालय असतील, रुग्णालय असतील, या ठिकाणी आम्ही कारवाई पंधरा ऑगस्ट पर्यंत करणार नाही आहोत. आम्ही त्यांना नोटीस देऊन आवाहन करतोय की ते स्वतःहून त्यांनी काढून घ्यावं.